आज आपण बनवणार आहोत कोबीची भाजी तुमच्यासाठी नवीन रेसिपी, एकदम साऊथ इंडियन टाईपमध्ये. मम्मीची रेसिपी आहे आज कोबीची भाजी साऊथ इंडियन टाईपमध्ये छान. इथे आता आपल्याला भाजीसाठी लागणारे पदार्थ काय काय आहेत. कढीपत्ता, फोडणीसाठी लागणारा कढीपत्ता, राय, उडदाची डाळ आणि मिरची, हिंग आहे, चण्याची डाळ, किसलेलं खोबरं, बारीक किसलेला ओला खोबरा आणि वरून टाकायला कोथिंबीर आणि कोबी जी चिरून घेतलेली आहे छानपैकी मम्मींनी, बघू शकता अशा प्रकारे. तर आपल्या भाजीला सुरुवात होणार आहे.
टाकू.
इथे लागणार आहे तेल. तेल किती घ्यायचं?
2 चम्मच.
2 चम्मच तेल. वा वा, सगळ्या रेसिपींना 2 चम्मचच तेल सुरुवात. आता फोडणीसाठी जे घेतलेलं आहे तुम्हाला दाखवलं ना काय काय लागणार आहे. पहिला टाकतायत मम्मी जिरं,
जिरे नाही, राई.
सॉरी सॉरी, राय राय राय, जिरं नाही. हां, राय अशी मस्त बघा तेलात कशी नाचते. भीती वाटते पण अशी अंगावर उडते तर. आता त्याच्यात राय थोडी तडतडली की मम्मीने टाकलं आहे उडदाची डाळ,
हिंग, हिंग,
उडीद डाळ, त्यात थोडं हिंग, थोडं म्हणजे पाव चम्मच, जास्त नाही घ्यायचं, थोडंसंच घ्यायचं.
कढीपत्ता,
कढीपत्त्याने हलवलंय पूर्ण.
मिरची,
तो जसं तेलात हलतंय तसं मला पण इथे हलवलं त्यांनी. वरून मिरची टाकलेली आहे, बघा कशी उडते. आता चण्याची डाळ, ते भिजत घातलेली चण्याची डाळ.
चण्याची डाळ.
डाळ टाकल्यावरती पुढे काय करायचं?
ह्याला हलवून घ्यायचं असं.
हा, मिक्स करायचं.
त्याच्यानंतर थोडा वेळ वाफेवर ठेवायचं.
हा, मग तसंच थोडं मिक्स करून असं किती मिनिट वाफ्यावर?
5-10 मिनिटं, 5-10 मिनिटं.
ओके, 5-10 मिनिटासाठी हे थोडीशी डाळ आपण शिजवून घेऊयात. आता आपण बघूयात खोलून झाकण. हां, छानसं असं डाळीला पण कलर आलेला आहे, मिरची पण तेलात मस्त फ्राय झालेली आहे.
आता पत्ता.
आता आता आपण मम्मीनी, आपण म्हणजे मम्मीनी चिरलेली बारीक कोबी.
आपण कसं त्याच्यामध्ये हळद टाकतो ना ते कोबीच्या भाजीमध्ये, तसं साऊथ इंडियनमध्ये हळद खूप कमी टाकतात, म्हणजे अशी सफेदच त्यांची भाजी छान.
हम्म.
मी त्यांच्या लग्नात गेलेली तिकडे साऊथ इंडियनच्या एका ना रिलेटिव्हमध्ये, तेव्हा ती भाजी अशी खाल्लेली, पण तेव्हा एकच टाईम खाल्लेली.
ह्याला हम्म. हम्म.
आता तुम्ही बनवलं तर तुमच्या हाताने एकदम मस्तच.
ठीक आहे, आता ह्याला
आता हे कोबी मस्त एकजीव सगळं करून घेतलेले आहे.
15 मिनिटं,
आता पुन्हा आपण झाकण ठेवून किती मिनटे, 10 ते 15 मिनटं त्यांना चांगलं असं मस्त शिजवून घेणार आहोत.
10 15 मिनिटं.
ओके,
गॅस.
स्लो गॅस करायचा, स्लो गॅस करायला विसरायचं नाही तर भाजी करपणार.
हो.
15 मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूयात भाजी आपली शिजलेली आहे का. झाकण काढून, हा हा हा, धुवेदार भाजी <laughs> छान अशी बघा 10 मिनिट वाफेवरती शिजवली आहे भाजी.
तर मीठ टाकायचं.
आता चवीनुसार नेहमीचंच मीठ, मिठाशिवाय काय जेवणच नाही ना. चवीनुसार मीठ टाकून छान मस्त हलवून घ्यायचं आहे.
खोबरं.
आणि बारीक किसलेले जे खोबरं होतं, ओलं खोबरं, ते वरून घालायचं आहे. भाजी शिजल्यानंतरच घालायचं आहे ते. इथे तुम्हाला दिसतच असेल, छान अशी कोबीची भाजी आपली तयार आहे.
आणि कोथिंबीर.
आणि त्याला सजावट कोबीची, सॉरी सजावट कोथिंबीरची.
कोथिंबीर.
मध्ये मध्ये चुकते बोलायला. <laughs> बघा तुम्ही बघाल इथे अशी मस्त साऊथ इंडियन टाईपमध्ये कोबीची भाजी आपली तयार आहे.
झाले.
छान अशी मम्मींची कोबीची भाजी बनवलेली आणि मम्मी तुम्ही ही ट्राय करा. बघू शकता इथे कशी दिसते भाजी अशी मस्त. हळद नाही टाकायची, सफेद भाजी खायची अशी कोबीची छान.
<laughs> खुशी देखो खुशी. <laughs> अशी भाजी झालेली आहे आता. तुम्ही घरी एकदा ट्राय करा भाजी बनवून, खाऊन पण सांगा आणि कमेंट्स करा ह्या व्हिडिओला तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली ती. ओके. आणि मम्मीच्या भाजीच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि ज्याने अजून सबस्क्राईब नाही केलं त्यांनी फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.